खुनाच्या गुन्ह्यात जामीन मिळालेल्या आरोपीला तालुक्यात प्रवेश बंदी असताना देखील बेकायदा हा आरोपी त्या तालुक्यात खुलेआम प्रवेश करत असेल आणि त्यांचे समर्थक या आरोपीचं उत्साहात जंगी स्वागत करत असेल तर सध्याचा समाज कोणत्या दिशेनं चाललाय असा प्रश्न उपस्थित होतोय. पाहुयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. एका खून खटल्यातील मुख्य सूत्रधार आणि सराईत गुन्हेगार असलेला आरोपी सोपान गाडे हा मागील महिन्यात जामिनावर बाहेर आला, पण त्याला नेवासा तालुक्यात जाण्यास विनापरवानगी बंदी घालण्यात आली होती. परवानगी नसताना देखील त्याने मात्र जनमानसात दहशत निर्माण करण्याहेतू बेकायदा नेवासा तालुक्यात गावात प्रवेश केल्याचा प्रकार पाहायला मिळाला. मागील महिन्यात जामिनावर सुटलेल्या आरोपीची मिरवणूक काढल्याचा धक्कादायक प्रकार येथे समोर आलाय. सोपान गाडे या गुन्हेगाराने विनापरवानगी गावात नुसताच प्रवेश केला नाही तर आपली दहशत दाखवण्यासाठी त्याने त्याच्या सहकाऱ्यांसोबत रॅली काढत मोठं शक्ती प्रदर्शन केलं. त्याच्या समर्थकांनी देखील त्याचं गावात जल्लोषात स्वागत केलं. जामिनावर बाहेर आलेला आरोपी सोपान गाडे याच्यावर साधा सुधा गुन्हा दाखल नव्हता, तर खुनाचा गुन्हा दाखल होता. ॲडव्होकेट रियाज पठाण खून प्रकरणी शिक्षा भोगत असताना मागील महिन्यात आरोपी सोपान गाडे हा जामिनावर बाहेर आला. त्याची जामिनावर सुटका झाली. त्यानंतर त्याने कोणतीही परवानगी न घेता नियम मोडत नेवासा तालुक्यात तो आला. यावेळी त्याचं आगमन होताच त्याच्या समर्थकांनी आनंद साजरा करत गावातून मोठी रॅली काढली, मोठं शक्ती प्रदर्शन केलं. सराईत गुन्हेगार सोपान गाडे डोक्याला फेटा बांधत फिल्मी स्टाईलने मोठ्या रुबाबात चारचाकी वाहनातून गावात प्रवेश करत वाहनावर उभे राहून हात उंचावत होता. यावेळी त्याच्या मागे पुढे देखील शंभर ते सव्वाशे वाहनांचा ताफा पाहायला मिळतोय. यावेळी या जामिनावर सुटलेल्या सोपान गाडेने गावात बेकायदा प्रवेश करताच त्याच्यावर जेसीबीच्या साह्यानं पुष्पवर्षाव करत त्याला पुष्पहार घालत फटाक्यांची आतिषबाजी करत वाजत गाजत जोरदार गाणी लावत जंगी स्वागत करण्यात आलं. आरोपी सोपान गाडे याच्या स्वागताचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. आरोपी सोपान गाडे याच्या स्वागतासाठी काढण्यात आलेल्या मिरवणुकीमुळे रस्त्यावर वाहतुकीस देखील मोठा अडथळा निर्माण झाला होता. एरवी वाहन चालवताना वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या चालकास वाहतूक पोलीस दंडात्मक कारवाई करत असतात, पण या दहशत निर्माण करणाऱ्या सराईत गुंड सोपान गाडे हा ज्या वाहनातून गावभर फिरतोय त्या वाहनात प्रमाणापेक्षा जास्त, अर्थात त्या वाहनाच्या क्षमतेपेक्षा जास्त लोक बसून रॅली काढली होती. तेव्हा वाहतूक शाखेचे पोलीस काय करत होते? अशी रॅली काढण्यास या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कोणी परवानगी दिली होती? नेवासा तालुका गुंडांचा बालेकिल्ला बनला असून त्यात सोपान गाडे या आणखी एका गुन्हेगाराची भर पडली आहे. सोपान गाडे सारख्या गुन्हेगारांचं समर्थन होत असून यामुळेच नेवासा तालुक्यात गुन्हेगारांची, गुंडांची संख्या आणि दहशत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यामुळे येथील नागरिक मात्र भयभीत झाले असून गुंडांच्या, गुन्हेगारीच्या दहशतीखाली जीवन जगतायत. खुनाच्या गुन्ह्यात जामीन मिळालेल्या सराईत गुन्हेगाराचं जर अशा पद्धतीनं स्वागत होत असेल तर आजचा समाज नेमका कोणत्या दिशेनं चाललाय हे यावरून दिसून येत आहे आणि आता यावर विचार करण्याची देखील वेळ आली आहे. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.